CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अंबाजोगाई संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षपदी बर्दापूरचे सुधाकर शिनगारे यांची निवड करण्यात आली. अंबेजोगाई तालुक्यातील संजय गांधी निराधार समितीची निवड करण्यात आली. तर आंबेजोगाईचे संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षपदी बर्दापूरचे शिनगारे सुधाकर पंढरी यांची निवड करण्यात आली. धनंजय मुंडे व वाल्मिक अण्णा यांच्या शिफारशीने संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षपदी बर्दापूरचे सुधाकर शिनगारे यांची निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विलास बापू मोरे यांनी बर्दापूर येथे सत्काराचे आयोजन केले. उपस्थित मान्यवर सदस्य सय्यद अनवर, राहुल गंडले, सुमित तात्या मोरे, श्रीहरी आबा यादव, युवराज मोरे, उत्तम जांभळे, विठ्ठल कोकरे, लिपगाव माजी सरपंच शेख काशिमभाई, नरसिंग मदने, शेख भरुशेठ उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नामदार जहांगीर, बर्दापूर.
जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब आणि वाल्मिकअण्णा कराड यांच्या शिफारसीमुळं एक साधारण साधा कार्यकर्ता म्हणून या तालुक्याच्या उपेक्षित लोकांना, समाजाला न्याय देण्याची जबाबदारी साहेबांनी आणि वाल्मिकांनी दिली. त्याबद्दल मी त्यांचे एकदा आभार व्यक्त करतो, त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि त्यांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली ती एक सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा मी येणाऱ्या काळात प्रयत्न करतो. बस, धन्यवाद.